Audio Jungle.
Shri विघ्नहर सहकारी साखर कारखाना, जुन्नर आंबेगाव सन 2025-26च्या 40व्या गळीत हंगामाचा शुभारंभ सोमवार दिनांक 3/11/2025 रोजी सकाळी 9 वाजता संपन्न होत आहे. शुभहस्ते माननीय डॉक्टर श्री अमोलजी कोल्हे, खासदार, शिरूर लोकसभा. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शरददादा सोनवणे, आमदार, शिवजन्मभूमी जुन्नर तालुका. प्रमुख उपस्थिती माननीय श्री दिलीपराव ढमढेरे, माजी आमदार, जुन्नर तालुका. माननीय श्री बाळासाहेब दांगट, माजी आमदार, जुन्नर तालुका. माननीय श्री अतुल शेठ बेनके, माजी आमदार, जुन्नर तालुका. माननीय सौ आशाताई बुचके, नेत्या, भारतीय जनता पार्टी, जुन्नर. माननीय श्री संजयराव काळे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, जुन्नर. माननीय श्री माऊलीशेठ खंडागळे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, जुन्नर. तरी या 40व्या गळीत हंगामाच्या शुभारंभास सर्व शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावं ही विनंती. आपले नम्र भास्कर घुले, कार्यकारी संचालक. माननीय श्री अशोक घोलप, व्हाईस चेअरमन. माननीय श्री सत्यशील दादा शेरकर, चेअरमन. सर्वश्री संचालक मंडळ व सर्व कर्मचारी वृंद. विघ्नहर सहकारी साखर कारखाना, निवृत्तीनगर, धालेवाडी, शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.